ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असंच सरकारी नोकरीविषयी नवीन जाहिराती पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे येथे भरती निघालेली आहे. जाहिरात क्रमांक आहे ससून आस्था 4 जाहिरात 2025 836. ही ससून रुग्णालय जे आहे पुण्यात रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी, त्याच ठिकाणी ससून रुग्णालय हे गव्हर्नमेंट रुग्णालय आहे. या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ह्या भरती निघालेली आहे. एकूण पदसंख्या आहे 354. ही एक सरळ सेवा भरती आहे व परमनंट जॉब आहे. पदाचे नाव आहे गॅस प्लांट ऑपरेटर, पदसंख्या 1 आहे. भांडार सेवक एक पदसंख्या आहे. प्रयोगशाळा परिचारक एक पदसंख्या आहे. दवाखाना सेवक चार पदसंख्या आहेत. संदेशवाहक दोन पदसंख्या आहे. बटलर चार पदसंख्या आहे. माळी तीन पदसंख्या आहेत. प्रयोगशाळा सेवक आठ पदसंख्या आहे. स्वयंपाकी सेवक आठ पदसंख्या आहे. नाभिकसाठी आठ पदसंख्या आहे. सहाय्यक स्वयंपाकी नऊ पदसंख्या आहे. हमाल या पदासाठी 13 जागा आहेत. रुग्णवाहक 10 आहेत. क्षकिरण सेवक 15 पदसंख्या आहे. शिपायासाठी दोन पदसंख्या आहेत. पहारेकरी 23 पदसंख्या आहे. चतुर्थ श्रेणी सेवक 36 पदसंख्या आहे. आया यासाठी, ही आया हे फक्त महिलांसाठी पद आहे व महिलाच अर्ज करू शकतात. यासाठी एकूण 38 पदसंख्या आहे व कक्ष सेवक यासाठी 168 जागा आहेत. अशा एकूण 354 जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक 1 ते 5साठी दहावी उत्तीर्ण उमेदवार आवश्यक आहे. पद क्रमांक 6साठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण व एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक 7साठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण व माळी प्रमाणपत्र आवश्यक आहे. पद क्रमांक 8साठी उमेदवार हा दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे. पद क्रमांक 9साठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण व एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक 10साठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण, ITI बाबर हा एक कोर्स आवश्यक आहे. पद क्रमांक 11साठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण व एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्याचबरोबर पद क्रमांक 12 ते 19साठी फक्त दहावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात. सरासरी भरती ही पूर्ण दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी व गट ड या पदांसाठीच आहे. जे पण दहावी उत्तीर्ण विद्यार्थी झालेले आहेत, ते सर्व भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी वयाची अटी 31 ऑगस्ट 2025 रोजी ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 38 वर्ष आहे. मागासवर्गीय, खेळाडू, अनाथ, EWS यांच्यासाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीची ठिकाणी परमनंटली पुणे आहे. पुण्यातच तुमची ससून हॉस्पिटल या ठिकाणी नियुक्ती होणार आहे. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला परीक्षा फी ही खुला प्रवर्ग 1000 रुपये आहे व राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये परीक्षा फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 ऑगस्ट 2025. सदर भरतीची सविस्तर जाहिराती खाली दिलेली ड्राईव्ह गुगल फाईल या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर जाहिरातीची माहिती पाहू शकता. त्यानुसारच तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ibpsonline.ibps.in SGHPJUN 2025 या वेबसाईटला जायचं आहे. तिथं तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे व लॉग इन ID, password प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व तुमचा फोटो, साईन व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला परीक्षा फी भरायची आहे व परीक्षा फी भरल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म सबमिट करायचा आहे व त्याची एक प्रिंट तुमच्यासाठी भविष्यासाठी काढून ठेवायची. ही सविस्तर माहिती आहे. सदर अधिकृत वेबसाईट bjgmcpune.com या वेबसाईट गेल्यानंतर तुम्हाला ससून हॉस्पिटलबद्दल सविस्तर माहिती आहे, ती पाहून तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. सदर भरती फक्त 10वी उत्तीर्ण उमेदवारांसाठी आहे व क ड वर्गासाठी आहे. खूपच चांगल्या प्रकारे तुम्ही जर अर्ज करत असाल व जर तुम्हाला उच्च शिक्षणाचे जर झालं असेल तरी पण तुम्ही या भरतीचे अर्ज करून इंटरनल डिपार्टमेंटमध्ये घुसल्यानंतर तुम्ही ऑफिशियल एक्झाम देऊन प्रमोशन घेऊ शकता. त्यामुळे एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या भरतीसाठी अर्ज करावे व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू त्यांना शेअर करा. धन्यवाद.